नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजे 17 ऑगस्ट 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल 61 काठेवाडी शेळींचं मोठ्या मापाच्या डबल हड्डी शेळींचं माप असणार आहे. 61 ते 61 शेळ्या ह्या भावनगर जंगलच्या असून टोटल 61 शेळ्या ह्या गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. म्हणून शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, 2 दिवस अगोदर तुम्हाला मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. म्हणजे 2 दिवसामध्ये तुमचं जे पैशाचं मॅनेजमेंट असेल किंवा गाडी गोडीचं जे मॅनेजमेंट असणार आहे ते सगळं तुम्ही 2 दिवसामध्ये कंप्लीट करू शकतात. आणि उद्या संध्याकाळी तुम्ही जर बसाले गाडीमध्ये तर तुम्ही सकाळी रविवारच्या दिवशी बरोबर चाळीसगावमध्ये असणार आहेत. तर मोबाईल नंबर दिलेला आहे. टोटल 61 काठेवाडी शेळींचं माप मित्रांनो, डबल हड्डी फुल क्वालिटीचं माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. 61 ते 61 शेळ्या गाभणी असणार आहेत. तर मोबाईल नंबर दिलेला आहे. तर चला क्वालिटी वगैरे बघूया. मित्रांनो, क्वालिटी खूप जबरदस्त खरेदी केलेली आहे सोनू चव्हाण यांच्या वडिलांनी भावनगर जंगलामध्ये, गुजरातमधील भावनगर जिल्हा आहे आणि त्या भावनगर जिल्ह्यातील ही खरेदी, भावनगर जंगलातील ही खरेदी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. ती पण टॉपची खरेदी, एक नंबर क्वालिटीची खरेदी मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क साधा, कारण की क्वालिटी ही नेहमीप्रमाणेच एक नंबर असणार आहे. बघू शकता तुम्ही शेळ्या वगैरे बघा मित्रांनो. जसं जसं तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या वेतामधले एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या, फुल मापाच्या, फुल डबल हड्डी आणि फुल पॉवरफुल शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. टोटली संपूर्ण गाभणी शेळ्या, पूर्ण कासे लागलेल्या, महिनाभराच्या आत येणाऱ्या तुम्हाला शेळ्या ह्या घ्यायला भेटणार आहेत. महिनाभराच्या आत येणाऱ्या म्हणजे महिनाभराच्या आत जणणाऱ्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. ते पण बघू शकता, फुल चमकच्या मोठं माप बघा, एक नंबर क्वालिटीचं मोठं माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता हे सोनूभाऊचे वडील आहे, जे खरेदी करासाठी गुजरातमधील भावनगर जंगलामध्ये, भावनगर डिस्ट्रिक्टमध्ये गेलेले आहेत. एक नंबर क्वालिटी शेळ्या खरेदी करण्यासाठी. बघा जोडा, एक नंबर क्वालिटी जोडा आहे, तुम्ही पाहू शकतात. मित्रांनो, क्वालिटीच्या बाबतीमध्ये जबरदस्त, खरेदीच्या बाबतीमध्ये जबरदस्त सोनूभाऊ यांचे वडील खतरनाक खरेदी वगैरे करत असतात, फुल क्वालिटीच्या शेळ्या खरेदी करत असतात. बघू शकता तुम्ही. जे लोक म्हणतात की सोनूभाऊचे दाम टाईट आहे असं, तर त्यांना सांगू इच्छितो, क्वालिटी बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी मित्रांनो खरेदी केलेली आहे. जबरदस्त क्वालिटी त्यांनी खरेदी केलेली तुम्ही बघू शकतात. आणि त्यांना कस्टमर बरोबर इथं आल्यावर जो दाम असतो ते दाम देऊन जातात. त्यांना माहिती आहे आपल्या कस्टमरांना अशा शेळ्या लागत असतात, म्हणून त्यानुसार ते मित्रांनो तशा दामच्या शेळ्या देखील खरेदी करत असतात. पण जे कोणी लोक कमेंट करत असतात, माझं तरी मत आहे त्यांनी एकदा पहिले येऊन ज्या गाडीच्या टॉपच्या शेळ्या असतात त्या टॉपच्या शेळ्या एकदा बघून जावा, क्वालिटी बघून जावा. मित्रांनो, प्रत्येक आता समजा 61चं माप, 61मध्ये जवळपास 30 ते 40 शेळी ही फुल टॉपची असते. बाकी उर्वरित 20 किंवा 30 जी शेळी असते ही थोडी हलक्या रेंजची असते, ज्यांचा बजेट कमी असतो. आता मित्रांनो, हे हलक्या शेळ्या हे स्वतः खरेदी करत नाही, पण जिथं खरेदीला जातात ते लोक काय म्हणतात, आता समजा 10 शेळ्या द्यायच्या तर 5 आम्ही टॉपच्या देऊ, 5 तुम्हाला खालच्या शेळ्या घ्याव्या लागतील, त्याच्यामुळे त्या शेळ्या खरेदी कराव्या लागतात. पण इथं तुम्हाला तसं नसतं. इथं तुम्हाला पटेल ती शेळी तुम्ही तुमच्या हाताने धरा, पटेल ती क्वालिटी तुम्ही तुमच्या हाताने धरा. अशी क्वालिटी बघू शकता तुम्ही. फक्त तुम्हाला लावावं लागेल तो म्हणजे दाम. दाम तर सगळ्यांना लावावं लागेल. मालाचाच मोल होणार आहे. क्वालिटी तुम्ही एकदा बघू शकता. दुसऱ्या वेतातल्या शेळ्या बघा, फुल क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. उंच पूर्ण लांब लचक माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. दुसरं आणि तिसऱ्या वेतातल्या पॉवरफुल शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. लवकरात लवकर संपर्क साधा. सोनू चव्हाण यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. गाडी ही रविवारी येणार आहे. परवा 2 दिवस अगोदर तुम्हाला व्हिडिओ मी पोहोचवतो आहे. तुमचे कोणी मित्र असतील, तुमचे कोणी नातेवाईक असतील, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, जर कोणालाही शेळ्या घ्यायच्या असतील त्यांना हा व्हिडिओ पुढे पाठवा. त्यांना शेळी पालनासाठी काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी मदत होईल की गाडी रविवारी येते आहे. येत्या रविवारी 2 दिवस अगोदर तुम्हाला व्हिडिओ पाठवतोय. तुमचं मॅनेजमेंट जे असणार आहे येण्या जाण्याचं हे तुम्हाला करता यावं यासाठी मित्रांनो. तुम्ही बघू शकता शेळ्यांची क्वालिटी वगैरे एक नंबर खरेदी केलेली आहे. बघा आता हा जोडा, प्रत्येकी सगळी खरेदी मित्रांनो तुम्हाला वेगवेगळी बघायला भेटणार आहे. कारण की कुठलाही जो टोटली शेळी, एकही शेळी बाजारातली नाहीये, तिकडे बाजारच नसतो. खेडोपाडी जाऊन खरेदी केलेल्या शेळ्या आहेत मित्रांनो या. तुम्ही पाहू शकतात शेतकऱ्याच्या गोठ्यात जाऊन या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता शेळींचं माप एकदा उंच पूर्ण माप मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. फुल क्वालिटीचं माप आहे. मागच्या गाडीपेक्षा टॉपची गाडी तुम्हाला बघायला भेटत आहे मित्रांनो. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी, कारण की क्वालिटी ही पुन्हा पुन्हा नसते. क्वालिटी घ्यायची असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा. बघू शकता तुम्ही मित्रांनो, किमतीमध्ये 19-20 हो सकता है पर क्वालिटी में 19-20 बिलकुल नहीं. क्वालिटी की बाबतीत तुम्ही बघू शकता जबरदस्त क्वालिटी आहे. आणि इथं तुम्हाला कुठलंही जबरदस्त नसतं, तुम्ही ही शेळी घ्या का ती शेळी घ्या, तुम्हाला पटेल ती शेळी घ्या, फक्त किंमत वगैरे बघूनच. आणि आता किमती काय असतील त्यासाठी तुम्ही त्यांना फोन लावा. बघा क्वालिटी एकदम चेहरा पट्ट्याच्या आणि शिंगडी शिक्काच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. बघू शकता तुम्ही पूर्ण दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या शेळ्या बघा, एकदम देखण्या फुल चमकच्या शेळ्या आहेत. तुम्ही पाहू शकतात. बघा तुम्ही शेळ्या टोटली ही इकडची एक शेळी दिसते फक्त तिसऱ्या वेतामध्ये, बाकी सगळ्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्ही शेळ्या तुम्हाला या बघायला भेटतील. बघा एकदम चेहरापट्टीच्या बोलून तुम्हाला शेळ्या मी, शिंगडी, चेहरापट्टी, चमक, लांबापणा, उंचपणा सगळ्या गोष्टी तुम्हाला काठेवाडी शेळीमध्ये पुरेपूर्ण बघायला भेटणार आहे. कानाची लेंथ पण खूप असते, पण हे कानांचे बऱ्याच वेळेस ते कान वगैरे कापून टाकतात शोसाठी, ते शो करतात ते लोक, म्हणून कानांची वेगवेगळी डिझाईन ते करत असतात. तर बघा तुम्ही क्वालिटी वगैरे पाहू शकतात. क्वालिटी टॉपची खरेदी केलेली आहे मित्रांनो, सगळी क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. टोटल 61 शेळींचं माप आहे. 61 61 शेळी तुम्हाला गाभणी फुल महिनाभराच्या आत येणाऱ्या जाणाऱ्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. टोटली व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण बघा. बघा कासे वगैरे एक नंबर कासे, साफसुथऱ्या कासेच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. बघा एकदम बाबडामध्ये चरणाऱ्या शेळ्या, शेंगा वगैरे खाणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. या पाहू शकता तुम्ही गाई पण तिथं हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे टोटली एक नंबर क्वालिटी मित्रांनो आहे. नाव ठेवायसारखी क्वालिटीच नाही आहे. क्वालिटीच्या शेळ्या बघा केवढं माप आहे शेळींचं. जो कोणी नवीन व्यक्ती असतो काठेवाडी शेळी पाहणारा, तो मित्रांनो शेळी पाहिल्यानंतर त्याच्या मनात वेगळाच आनंद असतो की व्हिडिओपेक्षा समोर शेळी काय दिसते असं. समोर जी क्वालिटी पाहायला भेटते मित्रांनो एक नंबर असते. म्हणून जे कस्टमर जो दाम लावतात 18,000, 20,000, 22,000 किंवा 19-20,000 जो असेल ते शेळ्या पाहून क्वालिटी पाहून लावत असतात मित्रांनो. तर बघा क्वालिटी वगैरे, या बघा कासी वगैरे तुम्ही पाहू शकतात. बघा पहिल्या वेतातली मित्रांनो, बघा केवढी पॉवरफुल शेळी गाभण या. आता या जवळ दिसतं गाभण्यामध्ये, ज्यावेळेस दूध येतं ना त्याच्यापेक्षा जास्त डबल पॉवर करत असतात मित्रांनो. शेळींना चालता येत नाही एवढं जबरदस्त कासी वगैरे लावत असतात ते. तुम्ही आपल्या दिवाळीनंतर तुम्हाला किंवा नवरात्रानंतर तुम्हाला दुधाच्या शेळ्या पण पाहायला भेटतील, फुल पॉवरच्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील. आता पाहिजे तसे या शेळ्या ज्या तुम्हाला दाखवतो या सगळ्या नवरात्रीनंतर म्हणा किंवा महिनाभरात येणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. बघा का क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटी पाहू शकता तुम्ही. चेहरापट्टी बघा शेळींची बघू शकता. हे बघा पहिल्या वेतातली बघा, म्हणजे पहिलं, दुसरं, तिसरं, तीन वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. गाडी रविवारी येणार.